क्या आप भी सोच रहे हैं दसवीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully A C classroom, सौ प्रतिशत participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें nine four two three three zero four two seven four. हमारा पता है Rameshwar complex, D wing, flat number three, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre. नमस्कार, बातमी आहे मालवणहून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्री प्रवीण कोल्हे यांच्या मालवण पोलीस स्टेशनच्या कार्यकालाची नुकतीच वर्षपूर्ती झाली आहे. या निमित्ताने मातृत्व आधार फाउंडेशन या सामाजिक मंडळातर्फे अध्यक्ष श्री संतोष लुडबे तसेच दादा वेंगुर्लेकर आणि पदाधिकारी व सदस्यांनी मालवण पोलीस स्टेशन येथे प्रभारी पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मालवणचे माजी नगराध्यक्ष श्री महेश कांदळगावकर, योगेश मंडलिक, मनोज खोबरेकर, संतोष सकपाळ, मार्शल फर्नांडिस, सुजित मोंडकर, बाळा तारी आणि मायमाऊली मंडळाचे अध्यक्ष फॅनी फर्नांडिस, भारती वाईरकर, ममता तळगावकर, दीक्षा लुडबे उपस्थित होते. यावेळी मातृत्व आधार मंडळाचे अध्यक्ष श्री संतोष लुडबे यांनी प्रभारी पोलीस निरीक्षक श्री प्रवीण कोल्हे यांच्या मालवणमधील कार्यकालात त्यांनी प्रोत्साहन दिलेल्या व सहकार्य केलेल्या सामाजिक कामांबद्दल त्यांची प्रशंसा केली. माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर आणि मातृत्व आधार फाउंडेशनच्या सदस्यांनी मालवणच्या सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा व आरोग्यविषयक मातृत्व आधार फाउंडेशन सदस्य देत असलेल्या एकत्रित योगदानाचा आढावा घेतला. प्रभारी पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांनी मालवणचे नागरिक व संकटकाळी मातृत्व आधार फाउंडेशनच्या माध्यमातून गरजूंना सहकार्य करत वाटचाल करणारी जीवन पद्धती आपल्याला भावली असे सांगितले. प्रभारी पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांनी मातृत्व आधार फाउंडेशनतर्फे दिलेल्या शुभेच्छांचा स्वीकार केला आणि फाउंडेशनच्या समाजोपयोगी उपक्रमांसाठी सहकार्य केले जाईल असे सांगितले.